नमस्कार. आज आपण आता येतोयच आपला उन्हाळा हा, तर उन्हाळ्यामधील आजार कोणकोणत्या पद्धतीचे घडू शकतात तर याविषयी आपण आज जरा चर्चा करणार आहोत. तर पहिल्यांदा म्हणजे उन्हाळ्यामध्ये आयुर्वेदाच्या अनुषंगानं दोन ऋतू येतात. आत्ता जसं मी सांगितलं तर त्याच्यामध्ये वसंत ऋतू आणि दुसरं म्हणजे ग्रीष्म ऋतू. तर दोन्ही पण उन्हाळ्याच्या सुरुवातीला वसंत ऋतूचा प्रभाव जास्त असतो. तर त्यामध्ये आपण काय होतं की लोकं लगेच फळं खायला चालू करतात, थंड पेय प्यायला चालू करतात, आईस्क्रीम्स खायला चालू करतात, फ्रीजमधलं पाणी प्यायला चालू करतात. तर त्यामुळं बरेचसेच लोकांना खूप लवकर कफाचे आजार चालू होतात. त्यामुळं सर्दी यायला लागते, घसा खवखवू लागतो, घसा दुखायला लागतो, त्याच्यानंतर छाती भरायला लागते, दम्याचे आजार असतील तर दम्याचे आजार वाढायला लागतात, ताप यायला लागतो, थंड पिल्यामुळं पोट बिघडतं, त्यामुळं संडासला होणं, पातळ संडासला होणं, चिकट संडासला होणं, पोट दुखणं, तर ह्या पद्धतीचे आजार किंवा काही वेळेला आंबट खाल्ल्यामुळे सुद्धा पित्तसुद्धा खूप ह्या पेशंट्समध्ये व्हायला लागतात. तर अशा पद्धतीनं सर्दी, खोकला, ब्रॉन्कायटिस, तर हे सगळे आजार वसंत ऋतूमध्ये आपल्याला नेहमी आढळतात. आणि मी बऱ्याच वेळेला म्हणून आम्ही वैद्य म्हणून सल्ला देतो की सुरुवातीला, उन्हाळ्याच्या सुरुवातीला खूप थंड पदार्थ लगेच घेऊ नका, फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, आईस्क्रीम्स, कोल्ड्रिंक्स लगेच घेऊ नका, हे असतात. आणि त्याच्या दुसऱ्या पार्टमध्ये साधारणतः 15 एप्रिलनंतर ज्यावेळेला खूप उन्हाळा वाढायला लागतो तर तो मेन ग्रीष्म ऋतू येतो. हे त्याच्यामध्ये वैशाख वनवा जो म्हणतो आपण, तर त्या ग्रीष्म ऋतूमध्ये आपल्याला मग उन्हाळ्याचे आजार टिपिकली मग त्याच्यामध्ये डोळे जळजळणे, लघवीचं जळजळ होणे, युरिनचे इन्फेक्शन्स वारंवार होणे, पोटात गरम गरम हे होणे, हातापायाला <clears throat> वाफा निघाल्यासारखे वाटणे, वारंवार तोंड येणे, हे येणे, त्याच्यानंतर मूळव्याधीचे आजार निर्माण होणे, हे होणे, तर ह्या पद्धतीचे पित्ताचे आणि उष्णतेचे आजार आपल्याला खूप घडतात.